सकाळी गेलो.
एक महिना लागतो.
थांबा एक मिनिट. आम्ही सकाळी गेलो 11 वाजता, 11 वाजता गेलो आम्ही तिथं. आम्हाला टोकन नंबर दिला त्या लोकांनी. द्या चिठ्ठी, द्या चिठ्ठी द्या. हां, हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले त्या लोकांनी. एक मिनिट. हे आम्हाला चिठ्ठी नंबर दिले आणि आम्हाला बोलले की तुम्ही थांबा, तर आम्ही थांबलो तिथं बाहेर.
तुम्ही 3:30 वाजता तिथे गेलेला होता?
हा, 3:30 वाजता हे आतमध्ये गेलेले. आणि मी हे बघा, हे आम्हाला चिठ्ठी दिलेले, त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला त्यांनी आतमध्ये लिहून दिलता. त्याच्याबरोबर एक कैदी पण होता. हा, ते त्याला आणायला आणि घेऊन जायला. हां, आणि हे बघा, हा टोकन नंबर दोघांचा दिला होता. आणि हे प्रकरण आम्हाला सांगितलं पण नाही की हे त्याला 5 वाजता, 5:30 वाजता घेऊन जाणार आहे बदलापूरला. हे आम्हाला काहीच माहीत नाही.
अक्षय तुम्हाला काही बोलला?
अक्षय काहीच बोलला नाही आम्हाला आणि काहीच माहीत नाही.
चार्जशीट आलाय. तो काय म्हटला, चार्जशीट आलाय पप्पा, मला कवा नाही सोडणार आहे.
चार्जशीट आलं.
मी म्हटलं वकीलशी बोलून घेऊ. माझं म्हणणं आहे, माझ्या पोराला मारून टाकलेत, मला ते पोराचा नाही पाहिजे, एवढं म्हणणं आहे.
तुम्ही कोण अक्षय?
वडील आहे त्यांचे.
तुमच्याशी काय संपर्क केला पोलिसांनी?
पोलिसांनी काही संपर्क नाही केला मला.
पोलीसवाल्यांनी मारून टाकले त्यांना, कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
मी काय म्हणतो सर, त्याला लागलंच नाही.
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं?
माझा मुलगा बोलला की मम्मी, मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले, बाबा, एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काही सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही, तसं काही नाही. ते पेपर दिलं एवढा मोठा.
गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाले लोकांनी आम्हाला मारलं मला
एवढा मोठा पेपर लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता, मम्मी, तू वाचून बघ. मी बोलले, मला वाचता नाही येत, मला वाचता नाही येत बोलले.
त्याला पेपर पण दिला होता मोठा. ऐका ऐका सर, मोठा पेपर पण दिला होता त्याला लिहून शनी. आणि त्या पेपरमध्ये काय लिहिलेलं होतं ते माहीत नाही. तर ते बोललं की हे वाचा मम्मी. तर हे मम्मीला सांगितलं वाचून घ्या, तर ते बोललं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठंतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहीत नाही आणि त्यालाच माहीत होतं काय.
काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले पोराचा.
याला मारलेला आहे.
हा?
बरं, आता तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
पोलीस काय बोलले?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रश्न पण याला जबाबदार आहे.
शाळेतला पण बायका पळून गेलेले शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
जेवढे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला
हा? ते कुठे गेले शाळेतलं? हा?
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता.
हे बघा, चिठ्ठी पण दिलेले.
त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा
कुठे भेटणार होते?
हा,
हा हा
कुठे भेटणार होते?
नाही नाही, हे पोस्टमध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
ताई, तुम्हाला कोणावर संशय आहे? तुम्हाला कोणावर संशय आहे?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे खाल्ले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्यात.
संशय आम्हाला कोणाला नाही. संशय शाळेचा प्रकल्प आहेत ना, त्यांच्या त्याचा
हा
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत, ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा
एक आरोप
हा,
हा
केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही.
नाही नाही घेतलं नाही नाही, चुकीचं आहे.
आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब.
आतमध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये. हा,
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा, हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा, कोणाला या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
या घटनेला? बरोबर. पोलीस आता पोलीस चौकशी दरम्यान अक्षयने गुन्हा कबूल केला होता असंही म्हटलं जातंय. त्याबद्दल तुमचं काय बोलणं झालं होतं का?
त्याला मारून हे केल्यात.
हे सगळं दबावमध्ये गुन्हा कबूल करून घेतलेला आहे त्याच्याकडून.
हा, दबावामध्ये.
हा, याचा काहीच त्याचा संबंध नाहीये.
हा गुन्हा होता, तुम्ही कोर्टात घेऊन जायचं होतं पहिलं, त्याच्यानंतर कारवाई करायचं होतं. गोळ्या कसा मारला तुम्ही त्याला पोराला?
आणि
हां, गोळ्या का मारला तुम्ही? हां, सिद्ध झालं नाही.
अजूनपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध झालेला
रणजित, मोबाईल खाली घे.
हा चुकीचा आहे गोष्ट,
हा
नाही नाही
चुकीचा आहे गोष्ट.
चुकीचा आहे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचा गोष्ट आहे.
नाही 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 नाही, हे खोटं गोष्ट आहे. नाही नाही,
तुमचं
माझा मुलगा हसत गेलाय आतमध्ये.
अक्षयशी शेवटचं
शेवटचं फक्त बोलला मम्मी, मला बोलला मम्मी कवा मला सोडणार.
हा चुकीचा.
शेवटचा बोल आमचा
ताई, ताई, हिंदी में बताना चाहेंगे क्या हुआ, क्या कहेंगे, आपका क्या कहना है? ताई, हिंदी में कहेंगे, क्या कहना है आपका?
मेरा लड़का ने बोला कि मम्मी कभी छुड़ाएगा मेरे को एक महीने.
जी
मैं बोला बाबा अभी वकील से कुछ बात नहीं हुआ है, देखेगा एक महीना, एक महीना तक तुम ऐसे ही अपना चुपचाप से रहे अंदर ही, ऐसा करके उसको बोला मैं.
जी, आपको किस पे शक है?
पुलिस वाले ने मार दिया है. पुलिस वाले को कोई पैसा दिया रहेगा मेरे बच्चे को मारने के लिए?
क्या आप अपने लड़के की बॉडी लेंगी क्या उसके शरीर?
प्रशासन और स्कूल के
नहीं, ये पूरा न्याय होना मांगता मेरा बच्चे पे, तभी मैं बॉडी लेके जाएगा.
ये हमारी मांगनी.
अच्छा, तब तक आप बॉडी नहीं लेंगी.
हाँ हाँ,
अमर शिंदे,
आपको क्या उम्मीद है, क्या कहेंगे आप?
वही बात हुआ, वही बात हुआ मेरे से.
बात क्या हुई थी?
हम लोग ये मम्मी पापा अंदर गए थे तो उनसे बात हुआ कि वो बोला कि
मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला लड़का ने. मैं बोला एक महीने के बाद छोड़ा गया।
यहाँ ताई, इधर देखिए, ये
मेरे को कब छुड़ाओगे?
हाँ,
आप जब भी कभी मिले थे लास्ट टाइम उनसे?
तो वो हम लोग बोले कि वकील से बात करते हैं, वकील है हमारा, तो अभी हम लोग ये अभी बोलेंगे
लास्ट टाइम अभी दोपहर को जाके आए हम लोग।
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर को मिले?
उनसे तो तुमको कब छुड़ाना है।
मम्मी मेरे को कभी छोड़ा के लेके
औरत गुनाह
ताई, यहाँ देखिए, सामने देखिए,
जाएगा?
है तो वो
सामने।
किस किस वजह से?
क्या उस लड़के ने, क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है
जब पेपर आएगा तो तब आपको बताया जाएगा कि
नहीं नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
या आखिरी बार क्या कहा था?
ये देखो, ये मम्मी,
पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी क्या बात हुई थी?
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक
पुलिस
उनकी पत्नी दोनों छोड़ के चले गए, तीसरी पत्नी जो
छीनी पुलिस की और गोली चलाई,
नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता है,
है वो पेट से है,
ऐसा नहीं कर
नहीं
प्रेग्नेंट है, वो 7वां
सकता।
मैडम, पुलिस से क्या
कर सकता है.
महीना चल रहा है, वो अभी गांव में है।
बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
नहीं नहीं, कुछ
पुलिस से कुछ बात नहीं, पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में 2-3 आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
नहीं, वो कुछ नहीं, तो हंसता खेलता, वो कुछ बोला भी नहीं।
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया अक्षय ने?
पहला मारा था उसको बहुत,
नहीं नहीं, ये
गया सोमवार को मारा था उसको,
गया सोमवार को बहुत मारा था उसको, पुलिस
किसने मारा था?
ये अंदर जो जो है सब
वाले ने मारा था.
अच्छा
उसका
हाँ, उसने बताया ये सोमवार को नहीं, ये सोमवार
ये सोमवार को नहीं मारा बोलते.
सब लोगों ने
में
अच्छा था वो.
ये जो बिल्डिंग लगा के इन लोगों ने इनका काम कर दिया, ये लोग मार दिए
मैं उसको बोला बाबा अभी मारा है क्या कोई? नहीं बोला अभी नहीं मारा, गया सोमवार को बहुत मारा था बोलता है.
अच्छा अच्छा
हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया वो खीसे में ही रखा रहेगा लड़का,
अभी हम इतना जल्दी क्लीन नहीं करेंगे, जब तक इसका फैसला नहीं हो जाता है,
अच्छा,
खीसे में रखा रहेगा.
ये जब तक इनको सजा नहीं होएगा तब तक हम
क्या पेपर था, क्या लिखा था उसमें?
क्या मालूम क्या लिखा था, मेरे को बोलता था मम्मी ये पढ़ के देखना. मैं बोला मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिए क्या मालूम.
बाबा
पर जो आरोप लगे थे उस आरोप को लेकर आपका क्या कहना है?
शाळेतल्या ताई, शाळेतल्या संस्था चालकांना वाचवण्याकरता तुमच्या पोराचा बळी गेलाय का असं तुमचं म्हणणं?
वही बोलते हैं, अरे
हा, तर बळीच घेतलं ते लोक शाळेमधलं.
2 मिनिटं इकडे.